निसर्गाच्या पुनर्जन्माचा हा पवित्र काळ म्हणजे श्रावण. म्हणूनच आपल्या संस्कृतीत श्रावणात जल, जंगल आणि जमिनीची पूजा करतात. कशी ते बघा. भारतासाठी पाऊस अडवणाऱ्या सह्याद्रीतल्या मान्सून माउंटन्सवरील जंगल म्हणजे जणू शंकराची जटा. म्हणून सगळ्यात पहिली पूजा जंगलाच्या राखणदाराची, नागदेवाची. कोकणात नागाच्या वारुळाला सातेरीच्या रूपात पूजतात, कारण ती सगळ्यात फर्टाईल सॉईल आहे ज्यावर श्रावणात अळमी फुलतात. एक असं फंगस जे फर्टिलिटीचं प्रतीक आहे. नागपंचमीला हळदीच्या पानातल्या पातोळ्यांचा गोड नैवेद्य दाखवतो. दुसरी पूजा पाण्याची, समुद्राची. श्रावणात समुद्री जीवांच्या प्रजनन काळात नदी डोंगरातून नैसर्गिक खाद्य घेऊन आली आहे. पौर्णिमेला नारळ वाहून समुद्राला देव मानणारे आम्ही कोकणी त्याच्या पोटातल्या जैवविविधतेला क्रूरपणे संपवणार नाही, म्हणून आम्ही ओढतो पारंपरिक रापण. तिसरी पूजा मातीची. नदीच्या रूपात पार्वती सुपीक गाळ माती घेऊन आली आहे. ज्या मातीत आम्ही अन्न पिकवतो ना, तीच घरात गणपतीच्या रूपात पूजायची. देवराईसारख्या पवित्र जंगलातून श्रावण भाद्रपदात फुललेला मेडिसिनल सीझनल फ्लोरा लाकडी माटीवरती लावून सजवायचा आणि लाडक्या बाप्पाला रानभाज्यांचा नैवेद्य द्यायचा. आपल्या पूर्वजांनी निसर्गातला देव पूजायला शिकवला, आपल्याला मात्र तो जपता यायला हवा.